जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर 5 मधील प्रभाग क्रमांक 20 मधील गायकवाड पाडा, सॅम्पोनी अपार्टमेंट समोर संतोषी माता कॉलनी येथे गेल्या काही दिवसांपासून भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या समस्येवर तोडगा निघावा म्हणून 28 फेब्रुवारी 2025 रोजी माजी नगरसेवक व सभापती सुरेश गायकवाड तसेच समाजसेवक अजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी बेमुदत साखळी उपोषण केले होते.
उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका. Water supply, water supply, water supply. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. उल्हासनगर महापालिका, उल्हासनगर महापालिका, उल्हासनगर महापालिका.
सर, हम लोग 10 सालों से रहता हूँ, वहाँ कोई न नाली का व्यवस्था है, न रोड का व्यवस्था है, न पानी की व्यवस्था है. सब लोग परेशान है पानी के. जो भी आया जीत के गया, मगर हमें कोई सुविधा ना, न कोई लाभ, न कोई फ़ायदा नहीं मिला. महानगर पालिका इतना स्वच्छ है, फिर भी ध्यान नहीं दे रही. हमारे आदरणीय सुरेश गायकवाड़ जी, कुमारी कविता सुरेश गायकवाड़ जी बहुत ध्यान दे रहे हैं, मगर उनकी बातों का कोई ध्यान नहीं दिया जा रहा है. माताएं बहनें बहुत रात रात भर पानी भरती है, मगर कोई रात रात कोई काम धंधा करता है, मगर कितना कोई व्यवस्था नहीं कर पा रहा है. इतना कष्ट है सर कि कोई निवारण नहीं कर पा रहा है. आप लोग से विनती है, महानगर पालिका से विनती है कि हमारे पानी दीजिए, रोड दीजिए और जो भी व्यवस्था है उसे स्वच्छ कीजिए.
हो गया.
10 साल हो गए पानी के लिए. पानी रात रात को जाके सुबह करते हैं.
पाणीच नाही भेटत, विकत घेऊन घेऊन पाणी प्यावं लागतं. पाणी नाही, काही नाही, रात्र
पाणी कसं येतं तुमच्याकडे? पाणी स्वच्छ येतं का घाण?
नाही, येतच नाही.
पाणी देत नाही.
पाणी थोडं पण नाही येत. मग
तुम्ही अर्ज केलाय का? सह्यांनी अर्ज वगैरे केलेला आहे? सह्या देऊन अर्ज केलाय का? तुमचं काय म्हणणं आहे ताई? पाण्याबद्दल काय म्हणणं आहे? पाण्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
पाणी आमच्या इथे 10 वर्ष झाले, आमच्या इथं पाणी नाही.
पाणी नाही.
रातभर जागून, रातभर जागून तरी पण आम्हाला पाणीच भेटत नाही.
महानगरपालिका लक्ष देत नाही का?
नाही, नाही. टॅक्स पावती पाठवतात, लाईट बिला पाठवतात, मग टॅक्स आणि ते लाईट बिला कशासाठी पाठवतात? आम्हाला पाण्याची सोय करायला पाहिजे का नाही?
या संदर्भात उल्हासनगर महानगरपालिका पाणी पुरवठा उपविभाग यांनी अधिकृत पत्राद्वारे उत्तर दिले असून सदर क्षेत्रातील पाणी समस्येचे निराकरण करण्याचे काम सुरू असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार उल्हासनगर 5 मधील प्रभाग 20 हा उंच जलकुंभापासून दूर भागात येतो, त्यामुळे तांत्रिक कारणांमुळे कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे.
या समस्येच्या कायमस्वरूपी उपाययोजनेसाठी दुर्गापाडा येथे स्वतंत्र जलकुंभ उभारण्याचे काम सुरू असून लवकरच ते पूर्ण होऊन नियमित पाणीपुरवठा सुरू केला जाईल, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे नियोजित बेमुदत उपोषण मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करण्याची विनंती महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने केली आहे. यामुळे उपोषण स्थगित केले असून वेळेवर काम न झाल्यास मुख्य महानगरपालिकेवर हंडा मोर्चा घेऊन जाणार असल्याचा इशारा माध्यमाशी बोलताना समाजसेवक राजेश फक्के यांनी दिला आहे.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.